नमस्कार मित्रांनो, ओठावरील शब्द या कविता संग्रहामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपल्याकरता कविता घेऊन येत आहोत काळीज. जगण्यात भीती नसावी आव्हानांचा सामना करताना. जगण्यात भीती नसावी आव्हानांचा सामना करताना, नजर नजरेला भिडावी संकटांचा सामना करताना, संकटांचा सामना करताना. गुलामी झटकून टाकावी चालत आलेल्या पिढ्यांची. गुलामी झटकून टाकावी चालत आलेल्या पिढ्यांची, नक्षत्रांनाही आव्हान द्यावे भीती नसावी ताऱ्यांची, भीती नसावी ताऱ्यांची. पाय असावेत जमिनीवरी, पाय असावेत जमिनीवरी कवेत सागर घेताना, हसू असावे ओठावरी काळीज काढून देताना, काळीज काढून देताना. काळही क्षणभर थांबावा नतमस्तक होऊन पायावर. काळही क्षणभर थांबावा नतमस्तक होऊन पायावर, स्तब्ध होतील मैफिली साऱ्या स्वर तुटतील जाण्यावर, स्वर तुटतील जाण्यावर. असा निरोप घ्यावा जगलो ज्या जगात, असा निरोप घ्यावा जगलो ज्या जगात, डोळ्यातील न थांबतील धारा, डोळ्यातील न थांबतील धारा, कुणी पाहिल्या नसाव्यात या जगात, कुणी पाहिल्या नसाव्यात या जगात. नमस्कार मित्रांनो, कविता आवडल्यास लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.